बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी होते, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामी चरणी आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज गणेश चतुर्थी. श्रावण महिना सुरू झाला की आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाची लगबग आणि रीतिरिवाज सण चालू होतात. तर आज बघा गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीचं प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बसवतात असं नाही आहे. कोणाच्या घरामध्ये गणपती बसवतात, कोणाच्या नाही. पण आज आम्ही आमच्या घरामध्ये गणपती स्थापना कशी केलेली आहे, आज आम्ही 12च्या आत गणेशांची मूर्ती आणली आहे. तर बघा, ही गणपती मूर्ती जी आहे, ही मी जी गणपतीची मूर्ती वर्षाला जी आणते ती मातीची आणते. कारण काय, प्लास्टर ऑफ पॅरिसची जी मूर्ती असते ती प्रदूषण किंवा विरघळत नाहीये, मग पाण्यामध्ये उलटी अशी पालती पडते आणि मग त्याचं वाईट आपल्याला वाटतं. तर ही गणपतीची जी मूर्ती आहे ती मी मातीची बनवून घेतली ऑर्डर देऊन. त्याचबरोबर इथे श्रीफळ असं ठेवायचं आहे, पानाचे 2 विडे श्रीफळ ठेवायचं. इथे मंगल कलश, म्हणजे आपल्या घरामध्ये नेहमी मंगल होण्यासाठी मंगल कलश, ह्या कलशवरती स्वस्तिक, हळदी कुंकू, त्याच्यावरती आंब्याची पानं आणि श्रीफळ फूल घालायचं. त्यानंतर बघा इथे गणोबा ठेवलेला आहे. ह्या गणपतीच्या खाली सुद्धा मी एक पाट छोटा चौरंग ठेवलाय, पिवळं वस्त्र ठेवलंय. इथे गणोबाला सुद्धा एक पाट ठेवलाय, त्याच्यावरती तांदळाची रास करून ते ठेवलेलं आहे. आणि इथे बघा 21 दुर्वा लाल जास्वंद, ह्या लाल जास्वंद पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे. इकडे दोन्हीकडे मी 2 समया लावल्यात. आणि इथे बघा आज मी म्हणजे तुम्ही सुद्धा असं करत असाल तर मी हे बरेचसेच पदार्थ ह्यातले विकत आणले, हे घरी बनवले. चकली, बेसन लाडू, मोदक, खीर आणि हे बाकी मी रेडीमेड आणले. कारण कसं होतं मग जास्त गोड खाल्लं जातं आणि आपला डाएट पण म्हणा किंवा आपण हेल्दी राहत नाहीये. तर हे मोदक, खीर आणि अशा पद्धतीनं हा सगळा 5 पक्वांचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना दाखवायचं. आणि गणपतीची स्थापना केल्यानंतर गणपतीला हळद, कुंकू, अष्टगंध, त्यानंतर गुलाबजल शिंपडायचं, गंगाजल शिंपडायचं, त्यानंतर गोमूत्र शिंपडायचं आणि अक्षदा व्हायच्या. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आपण आरती करायची. गणपती बाप्पांची आरती करत असताना गणपती बाप्पांची आरती, गणेशाचे वडील कोण? शंकर आणि आई पार्वती. तर शंकर आणि पार्वतीची म्हणजे शंकराची आरती म्हणायची आणि त्यानंतर दुर्गा मातेची आरती म्हणायची. अशा पद्धतीने आपण आज सगळं असं हे केलेलं आहे. मी इतकं म्हणजे हे माझ्या घरात मी आणि माझ्या मुलगीने हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे आणि 7 दिवस आमची ही आरास असणार आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, डेकोरेशन कसं वाटलं, गणपतीची मूर्ती कशी वाटली, गणपतीची स्थापना कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कधी. आणि जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला नक्की म्हणजे नक्की सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या आयुष्यातले सगळे दुःख दूर करू द्यात, सुख देऊ द्यात, चांगली बुद्धी देऊ द्यात, हीच गणपती चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.